शिक्षकांमुळे देशाची प्रगती, सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील. शिक्षकांमुळे देशाची प्रगती असून शिक्षकांचं कार्य महत्त्वपूर्ण असून शिक्षकांनी शिक्षकांच्या मदतीसाठी उभा केलेल्या शिक्षक पतसंस्था हा अत्यंत स्तुत्य उपक्रम असल्याचं प्रतिपादन राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी चाकूर इथं केलंय. तर चाकूर येथील यशवंत मंगल कार्यालयात जिल्हा परिषद शिक्षक सहकारी पतसंस्था मर्यादित चाकूर चोवीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेचं आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी सहकार मंत्री नामदार पाटील बोलत होते. यावेळी व्यासपीठावर संचालक अशोक गोविंदपूरकर, चन्नप्पा मुगदडे, नगराध्यक्ष करीमसाहेब गुळवे, साईप्रसाद हिप्पाळे, चेअरमन बालाजी येळापुरे, मिलिंद महालिंगे, गट विकास अधिकारी संतोष वंगवाडे, अनिल वाडकर, गट शिक्षण अधिकारी मंडोदरी वाकडे, गंगाधर हक्कानवरू, गणपत नितळे, पपन कांबळे, नितीन रेड्डी, संदीप शेटे, निलेश भंडे, सूर्यकांत चव्हाण, माजी गट शिक्षण अधिकारी दिलीप हैबतपुरे, पिस्तार अधिकारी अशोक पांचाळ, निखिल मिरखले, निशिकांत मिरकले, भरत इगे, पतसंस्थेचे सर्व संचालक, पदाधिकारी, शिक्षक बांधव उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना सहकार मंत्री नामदार पाटील म्हणाले की जिल्हा परिषद शाळांना उभारण्याची गरज असून यासाठी शासन स्तरावर मी स्वतः प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर इंग्रजी सुद्धा आपल्याला येणं गरजेचं आहे. शिक्षकांनी आपल्या संपत्तीकडे लक्ष देतात, संतती लक्ष द्या. विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीचं शिक्षण आपण या ठिकाणी दिलं पाहिजे. शिक्षकांचं काम पवित्र असून आपण अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या बरोबरीनं विद्यार्थ्यांना ज्ञानार्जनाचं काम करावं, असंही सहकार मंत्री नामदार पाटील म्हणाले. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक पतसंस्थेचे अध्यक्ष बालाजी येळापुरे यांनी केले. संचालक प्रमोद हुडगे यांनी केले. सहकार मंत्र्यांनी पूरस्थितीमुळे सत्कार स्वीकारला नाही. या कार्यक्रमात राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांचा भव्य असा सत्कार शिक्षक पतसंस्थेच्या वतीनं करण्यात येत होता. मात्र राज्यात उद्भवलेल्या पूरस्थितीमुळे सहकार मंत्र्यांनी सत्कार न घेण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाचं कौतुक सबंध जिल्ह्यात होत आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. G M Marathi news network, मुख्य संपादक गणेश किनकर.